नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून आदिवासी बांधवांची पंचायत समितीच्या सभागृहात उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली व आदिवासी आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजच्या सुमारास पोलीस निरीक्षक के के पाटील, पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, थाळनेरचे A P I Shatrughan Patil, P S I Sandeep Darwade आणि आदिवासी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. जगासह भारतात नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच शिरपूर तालुक्यात देखील विविध कार्यक्रम करून साजरा करण्यात येतो. आदिवासी दिनानिमित्त तालुक्यात व शहरात देखील आदिवासी बांधवांकडून उत्साहाने साजरा करण्याचे व शिरपूर शहरातून मिरवणूक काढण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीच्या सभागृहात बैठकीचे आयोजन पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आले. यावेळी आदिवासी बांधवांच्या प्रतिनिधींकडून सदर कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाला देण्यात आली. तसेच शिरपूर शहरातून निघणारी मिरवणूक ही अत्यंत शांततेत व शिस्तप्रिय आणि पारंपरिक पद्धतीने आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत पार पडेल असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी पोलीस अधिकाऱ्यांसोबतच कनिलाल पावरा, रमेश वसावे यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करीत प्रशासनाला आदिवासी समाजाकडून योग्य ते सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले. यावेळी मोगेश पावरा याच्यासह आदिवासी समाजातील सरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जेवढं भारतामध्ये होता तेवढा मी लढा केला स्वातंत्र्यासाठी. काही काढला जेलमध्ये टाकले, काही काढला फाशी लावली, बिरसा मुंडाला जेलमध्ये फाशी लावली. हे का आपला नाचाचा दिवस आहे का? डफ वाजून नाचा, भीम वाजून नाचाचा दिवस आहे का? पहिली गोष्ट हेच माहिती करून द्या आमच्या आम्हाला पोलीस पाटील म्हणा किंवा आमचा वडीवाडी पाटील, पुजारा, वारती हे मेन असतात आपल्या गावामध्ये. हे बरोबर आहे का नाही? त्यांनी पहिले सूचना द्यायला पाहिजे की बेटा असं नाही आहे. ते सगळ्यासाठी त्यांनी फाशी लावली, आपल्याला आनंद वाटतो का? त्यांना गोळ्या घातला आनंद वाटतो का आपल्याला? तो दिवस श्रद्धांजली करून, त्याला फुल चढवून, अभिनंदन करून आपण दुःख व्यक्त करायला पाहिजे.
माझ्या बांधवाला मी विनंती आहे, आपल्याला प्रशासनाला बी सहकार्य करायचं आहे आणि आपला सण बी साजरा करायचा आहे. या दोघं गोष्टी साध्य करायचं आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो.
आपल्या आदिवासी समाजाचा विकास कामं करायचे असेल तर आपल्याला सगळ्यांना एक राहून काम करावं लागेल, एकत्र राहून काम करावं लागेल. कारण आपले आदिवासी लोक हे भो- भोळे भाडे असतात.
इकडे तिकडे आपण फिरवत बसलो तर बिचारे फिरत राहणार आहे. त्यामुळे आपल्या आदिवासी लोकांचा विकास जर करायचा असेल तर आपण सगळे एक राहिलं पाहिजे.
नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन आहे. त्या जागतिक आदिवासी दिनात आम्ही आता आज अ, शिरपूर तालुका शांतता कमी समितीची व आदिवासी बांधवांची व कार्यकर्त्यांची मिटिंग घेतलेली आहे. तर त्यांना जागतिक आदिवासी दिन कसा आदर्श पद्धतीने साजरा करावा, कसे चांगले पायंडे अ, पाडावेत, समाजामध्ये कसे चांगले उपक्रम वगैरे सा अ, राबवून आपल्या समाजापुढे कसा आदर्श निर्माण करावा याबाबत मार्गदर्शन केलं आहे. व आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्टला मिरवणूक ही शांततेत अ, चांगल्या पद्धतीने अ, विधायक कार्यक्रम राबवून साजरी करावी असं आवाहन आम्ही अ, सर्व जनतेला केलं आहे.